yawal तालुक्यातील बामणोद येथील रहिवासी एका सदुसष्ट वर्षीय वृद्ध इसमाची तुमच्या विरुद्ध कुलाबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे व तुम्हाला अटक करण्यात येणार असून अशी खोटी धमकी देऊन त्यांच्याकडून तब्बल नऊ लाख पन्नास हजार रुपये त्यांनी उकळले आणि त्यांची फसवणूक केली. ही घटना दिनांक तीस ऑक्टोबरपासून ते एक november दोन हजार पंचवीस दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी सायबर पोलीस ठाणे जळगाव येथे दिनांक सहा november गुरुवार रोजी रात्री अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटाला दोन अज्ञात व्हॉट्सअप क्रमांक वापरकर्त्यांच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बामणोद तालुका yawal येथील रहिवासी सुरेश काशीराम नेहते वय सदुसष्ट वर्ष यांना व्हॉट्सअप क्रमांक एकोणनव्वद साठ अकरा एकोणऐंशी झिरो पाच तसेच शहाण्णव एकवीस तेरा एक्क्याण्णव त्रेपन्न या व्हॉट्सअप क्रमांकावरून अज्ञात इसमांनी कॉल केला आणि आम्ही मुंबई कुलाबा पोलीस स्टेशनमधून बोलत आहोत, तुमच्या विरुद्ध येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे व तुम्हाला अटक करायची आहे, अटक वॉरंट निघाले आहे असे सांगून सदर वृद्ध इसमाची त्यांनी नऊ लाख पन्नास हजार रुपये घेऊन फसवणूक केली. सदर प्रकार हा सदर इसमाच्या निदर्शनास आल्यानंतर जळगाव सायबर पोलीस ठाण्यात दोन व्हॉट्सअप वापरकर्ते अज्ञात व्यक्तींविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश गोराडे करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता tent Aliza tent house yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको बीस परसेंट डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. Aliza tent house, address Baba Nagar, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.